मधुकरराव मांजरमकर यांच्या निवासस्थानी दत्ता शिंदे मुंबई यांनी सोलापूरला जात असताना धावती भेट घेतली. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मौजे पिंपळखुटा, तालुका जिल्हा हिंगोली येथे सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच संस्थापक अध्यक्ष दत्ता शिंदे मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने लोककलावंताच्या भव्य महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळकर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती दत्ता शिंदे यांनी दिली आहे. यावेळी महाराष्ट्राच्या कॅसेट फेम गायिका सुषमा देवी, कडूबाई खरात, शालिनी शिंदे, राहुल शिंदे, समाजभूषण मधुकरराव मांजरमकर, महाराष्ट्र उपाध्यक्ष आयोजक दिलीप साठे, जिल्हा अध्यक्ष शेषराव नाईकवाडे, विदर्भ अध्यक्ष निरंजन भगत, वाशिम जिल्हा अध्यक्ष मधुकर गायकवाड, सिद्धार्थ गरपाळ, योगेश साठे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक दिलीप साठे यांनी केले आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आज महत्त्वाचं म्हणजे अकोल्यावरून मुंबई मार्गाने जात असताना, सोलापूर मुंबई मार्गाने जात असताना ज्यांना मी लहानपणापासून श्रद्धास्थान मानलेलं आहे, ज्यांचा आदर्श मला लहान लहानपणापासून मार्गदर्शन मिळालेलं आहे, तसे मधुकर मांजरमकर दादा यांच्या निवासस्थानी भेट दिली आणि या ठिकाणी एक महत्त्वाचं सत्तावीस तारखेचा प्रोग्राम कलावंतांनी हिंगोली जिल्ह्याच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच महाराष्ट्र राज्य या संस्थेचा संस्थापक आणि अध्यक्ष मीच आहे. परंतु आपल्या संस्थेमधून तळागाळातील कलावंताचे असे भरपूरसे कामं मी स्वतः पुढाकार होऊन करतो आहे मुंबईमध्ये. त्याच पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्याचे अध्यक्ष, महा महाराष्ट्राचे कार्यकर्ते, तालुक्याचे अध्यक्ष त्याच पद्धतीनं तळागाळातील कलावंताचे अडीअडचणीचे संपूर्ण कामं करतात आणि अशा महत्त्वाचा विषय घेऊन येत्या सत्तावीस तारखेला, उद्याच्या ह्या महिन्याच्या सत्तावीस तारखेला हिंगोलीच्या हिंगोलीमध्येच पिंपळखुटा या ठिकाणी भव्य कलावंताचा मेळावा आयोजित केलेला आहे. त्या लाडक्या गायिका शालिनी शिंदे गाणार आहेत, महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका सुषमा देवी गाणार आहेत आणि प्रसिद्ध गायिका ज्यांनी माझं गाणं एकोणीसशे ब्याण्णवला पहिलं गाणं माझं गायलं, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, ह्या गाण्यावर प्रसिद्ध झालेल्या कडूबाई खरात ह्यासुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
तरी अशी विनंती आहे, ह्या कार्यक्रमाचा सर्व समाजाने, प्रत्येक जातीच्या धर्माच्या सर्व समाजाने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि दादांच्या घरी माझी भेट झाली, आपण माझी मुलाखत घेतली, याबद्दल आपले अभिनंदन, आभार.
आदरणीय आमचे दत्ता शिंदे भाऊ हे अकोला मार्ग सोलापूरला जाणार आहे. ते ते हिंगोलीला माझ्या निवासस्थानी आले. आमची चर्चा झाली. एकोणीसशे एकाहत्तरला सुद्धा ते हिंगोली तालुका होता त्या काळात. त्या काळात त्यांनी माझ्या इथं राहून बरेच गावं करून जागरण सगळ्या गोरगरीब लोकांना आणि त्यांचे गाणे फार प्रसिद्ध झालेले आहे. म्हणून ते आज माझ्या निवासस्थानी आले. येऊन मी त्यांचा सत्कार केला आणि ते मौजे मौजे पिंपळखुटा, तालुका जिल्हा हिंगोली या ठिकाणी कलावंताचा मेळावा आहे आणि त्या मेळाव्याला बरेचसे कलावंत येत आहेत.